नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार. तर या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा हा दिवस आहे. आषाढी एकादशीला भगवान विष्णूंची विठ्ठलाची सेवा ही केली जाते. त्यांना हा दिवस समर्पित असतो आणि त्यांची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. या दिवशी त्यांचे तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवर कार्यरत असतात आणि त्यामुळेच या दिवशी त्यांची सेवा ही चुकू नका. होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. यासोबतच सेवेसोबतच आपल्याला या दिवशी काही वस्तूंचे देखील दान करायचे आहे, जेणेकरून भगवान विष्णूंचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि त्यासोबतच आपल्या पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळेल. तर कोणत्या वस्तू आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी दान करायचे आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आषाढी एकादशीला तुम्ही उपवास केला किंवा नाही केला तरीही तुम्हाला अवश्य या काही गोष्टींचे दान करायचे आहे. तर बघा, आषाढी एकादशीला आपण विठ्ठल रुक्मिणी आणि भगवान विष्णूंची पूजा आराधना करत असतो. विठ्ठल आणि भगवान विष्णू हे एक एकच रूप आहे आणि त्यामुळे या दिवशी विष्णूंचीही आपल्याला या दिवशी सेवा करतो. आणि या दिवशी ज्या ठिकाणी आणि जो व्यक्ती भगवान विष्णूंची सेवा करतो तर त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मीला बोलवायची गरज पडत नाही किंवा त्या घरातून कधीही माता लक्ष्मी ही जात नाही. अतिशय शुभ असा हा दिवस आहे आणि जर आपण या दिवशी दान केले तर आपल्या आयुष्यातील दुःख, अडचणी, संकट हे नक्कीच कमी होतील. आपल्या आयुष्यामध्ये सुख दुःख हे येतच असतात आणि आपल्याला या दुःखाची तीव्रता कमी करायची असेल, अडचणी, संकट तर याची तीव्रता कमी करायची असेल तर काही शुभ दिवशी अवश्य दान हे करावे. खूप महत्त्व आहे या दिवशी दानाला. तर या दिवशी आपण दान केले तर आपले पितर देखील आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळेच आषाढी एकादशीच्या दिवशी व्रत, उपवास, पूजा करण्याला जितकं महत्त्व आहे तर तितकंच महत्त्व दानाला देखील आहे. आणि या दिवशी दानधर्म, गरजूंना मदत करणे, तर यामुळे आपल्या आयुष्यातील चांगल्या घटना आपल्या आयुष्यामध्ये घडतात. तर बघा, या दिवशी नामस्मरण देखील आपल्याला करायचं आहे. विठ्ठलांचं नाव घ्या, विष्णूंचं नाव घ्या. आषाढी एकादशीला धान्य दान करा. तर बघा, गहू, डाळ, तांदूळ, तर जे तुम्हाला दान करता येतील धान्य तर ते तुम्ही दान करू शकता. तर यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. आणि दान हे सत्पात्री करा, म्हणजे ज्यांना गरज आहे त्या वस्तूंची तर त्यांना दान करावे. त्यानंतर नोकरीमध्ये अडथळे येत असतील, नोकरी मिळत नसेल किंवा असलेल्या नोकरीमध्ये अडथळे निर्माण होत असतील तर गूळ आणि हरभरे दान करा.
त्यासोबतच तुम्ही कपडे देखील दान करू शक शकता, पण कपडे हे चांगले दान करा. त्यानंतर अन्नदान करू शकता आणि ब्राह्मणांना पिवळे वस्त्र देखील दान करू शकता. आषाढी एकादशीला पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे तुम्ही या दिवशी पिवळे वस्त्र दान करू शकता, पिवळी मिठाई दान करू शकता, पिवळे फळं दान करू शकता. तर यामुळे आपल्या आयुष्यातील त्रास हा कमी होण्यास मदत होते. गरजूंना अन्नदान केल्याने आपल्या आयुष्यामधील गरिबी दूर होते आणि आपल्या ज्या काही अडचणी, दुःख, संकट असतील तर ते देखील दूर होतात. यथाशक्ती तुम्ही दान करू शकता आणि दान करताना सत्पात्री करा आणि मनापासून श्रद्धेने करा. नक्कीच तुमचं तुम्हाला त्याचं फळ मिळेल. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये कधीच धनधान्याची कमतरता आपल्याला भासणार नाही, आर्थिक चणचण भासणार नाही आणि त्यामुळेच अशा शुभ दिवशी दान केल्याने आपल्याला नक्कीच त्याचं फळ मिळेल. तर अवश्य आवर्जून तुम्ही या आषाढी एकादशीला तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान करा, गरजूंना दान करा. अशा शुभ दिवशी दानाला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळेच या दिवशी आवर्जून तुम्ही काही ना काही थोडं का होईना तुम्ही दान करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.